नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, लोकप्रिय अभिनेत्याने प्रेमाची कबुली दिली असून गर्लफ्रेंड सोबतचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. स्टार प्रवाहचा नायक लवकरच लग्नबंधनात अडकणार असून त्याने सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रेमाची कबुली दिली आहे. येड लागलं प्रेमाचं फेम विशाल निकमने सोशल मीडियावर गर्लफ्रेंड सोबतचे रोमॅन्टिक फोटो शेअर केले असून अभिनेत्याच्या लग्नाच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. विशालने शेअर केलेल्या फोटोंमध्ये त्याच्या गर्लफ्रेंडचा चेहरा दिसत नाहीये, मात्र विशालची गर्लफ्रेंड अभिनेत्री अक्षया हिंदळकर असल्याच्या चर्चा आहेत. अनेकदा विशाल आणि अक्षया एकमेकांसोबतचे फोटो सोशल मीडियावर शेअर करतात, त्याचबरोबर एकमेकांच्या फोटोवर कमेंटही करतात. विशालने शेअर केलेल्या फोटोंवर अक्षयाने अभिनंदन, खूप आनंद होतोय अशी कमेंट केली आहे. मात्र मराठी अभिनेत्री माधुरी पवारनेही अक्षयाला कमेंटमध्ये टॅग करत तिचंही अभिनंदन केलं आहे. त्यामुळे विशालची गर्लफ्रेंड अक्षयाच असल्याचं समजत आहे. विशाल निकमने या फोटोंच्या कॅप्शनमध्ये माझी सौंदर्या असं लिहिलं आहे. सध्या स्टार प्रवाहच्या या अभिनेत्यावर अभिनंदनाचा आणि शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.